So hello guys, welcome to my YouTube channel. कशा तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगले राहा, स्वस्थ राहा, लाईफ एन्जॉय करा. सो आज मी आले संडे स्पेशलमध्ये मॉल फिरायला. भुतिया मॉल आहे आणि इथे कोणीच नाही, फक्त गाड्या दिसून राहिल्या, पण त्या पण पार्किंगसाठी ठेवलेल्या आहे. ॲक्च्युली असं वाटते गाड्या पाहून की खूप म्हणजे रश असेल, पब्लिक असेल, पण ॲक्च्युली तसं काही नाही आहे. पूर्ण सानसून मॉल आहे. मी तुम्हाला थोडासा बॅकग्राऊंडचा व्ह्यू दाखवते आणि गाड्या बघा किती छान छान मर्सिडीज वगैरे सगळ्या खड्या उभ्या आहे. मला आता नाव पण नाही येत त्या गाड्यांचे. वा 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 वा. सो गाईज, ह्या गाड्या बघा, ह्या अशाच उभ्या आहे. ह्या गाड्यांना पाहून असं वाटत असेल तुम्हाला की आतमध्ये खूप पब्लिक असेल. ओहो बापरे, मला आता नाव पण नाही माहिती. ही गाडी बघा व्हाईटवाली किती मोठी जात आहे, काय नाव आहे माहीत पण नाही. मर्सिडीज, ही पण मर्सिडीज आहे. पूर्ण धूळ बसलेला आहे गाड्यांवरती. आणि या बघा, या एका रोमध्ये ठेवलेल्या आहे पूर्ण आणि सारख्या आहे. हा बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण सानसून मॉल आहे. इथे कोणीच नाही आहे, फक्त हां न्यू काय नवीन आहे ना, नवीन कोऱ्या गाड्या आहेत त्या, पूर्ण कोणीच नाही. मोजकी अंदर 2-4 पब्लिक होती फक्त. पूर्ण भुतिया मॉल आहे, पूर्ण खाली आहे, पूर्ण खाली. काय नाव आहे? नाव काय? नाव काय? एम्प्रेस. सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे मॉलच्या अंदर एंटर करायला चाललेलो आहे. आणि हे बघा लिफ्ट पण अशी आहे, म्हणजे मला म्हणजे भीतीच वाटून राहिली ते लिफ्ट पाहून. पण आजूबाजू एक बाजूला लिफ्ट आहे, तीसुद्धा बंद आहे. आणि आम्ही या लिफ्टमध्ये आलेलो आहे. सीडीवरून जायची भीती वाटली, कारण पूर्ण सानसून एरिया येतो. सो गाईज, तुम्ही बघू शकता मॉलमध्ये आलेला आहो आणि तुम्ही पाहू शकता इथे ॲक्च्युली खरंच कोणीच नाही आहे. बाहेर खूप गाड्या होत्या, असं वाटतं खूप पब्लिक असेल, पण तसं काही नाही. ॲक्च्युली खरंच कोणीच नाही. शॉप इतके छान छान आहे इथे, दुकान इतके छान छान आहे, सगळं म्हणजे व्यवस्थित आहे, पण का बरं बंद झाला माहिती नाही.
सगळे दुकान वगैरे बंद होऊन दे है ना. चांगला तर आहे, चालत कोण नाही समजत नाही. सो गाईज, मी ज्या मॉलमध्ये आले ना तो भुतिया मॉल आहे. तिथे कोणीच नाही. इतका मोठा मॉल बनलेला आहे आणि ते एक एक तरी जण दिसून नाही राहिला मला. मला फक्त शॉप ओपन आहे, शॉपमध्ये मेंबर्स आहे, पण एक तरी जण दिसून नाही राहिलं कोणी. म्हणजे भीती वाटून राहिली मला अशी. इथे इथे काळा कुठं अंधार आहे. बापरे, एवढे मोठे मोठे शॉप आहे इथे. हां, तेच तर, एवढे मोठे मोठे शॉप आहे आणि इतके चांगलं शॉप आहे. फायर एक्झिट आहे इथे. चला बघूया, तुम्हाला दाखवते बरं भुतिया मॉल असा. किती फ्लोअर आहे इथे? 1 2 3 4 आहे ना? तीन तीन फ्लोअर आहे. बापरे, पण कोणीच नाही. सीडिया सुद्धा बंद आहे. पूर्ण भुतिया मॉल आहे हा. भुतिया एक सीडी मला खूप त्रास होतो पण असं उतरायला. स्टेअर चालू नाही आहे. सीडी सुद्धा बंद आहे, इथे कोणीच नाही इथे. आणि असं उतरायला त्रास होते. एक तर मी हिलची सँडल घातलेली इथे. बापरे, त्या ट्रेनमध्ये चार जण दिसले कपड्याच्या ह्याच्यामध्ये. हेअर वॉश करत आहे हेअर.
सो गाईज, बघू शकता इथे दिसले आम्हाला जाता जाता दोन बुल दिसले, एक रेड आणि ब्लॅक कलरचा होता. आणि मी असा विचार केला की चला याच्यासोबत थोडे फोटो काढून घ्या आणि थोडा ब्लॉग पण बनवा, थोडा व्हिडिओ पण बनवा आणि तुमच्याशी शेअर पण करावं. आणि समोरच होता ट्रेन जिथे आम्ही शॉपिंग करायला जाणार होतो ॲक्च्युली. पण ॲक्च्युली तिथे नाही जाऊ शकलो, कारण तिथे गेल्याबरोबर मी माझा फोन सुरू केला आणि ते लोक बोलले की मॅडम तुम्ही इथे व्हिडिओ तुम्ही नाही काढू शकत. त्याच्यामुळे आम्ही लगेच बाहेर निघालेलो आहो. आणि इथे बघू शकता तुम्ही, ह्या मॉलमध्ये कोणीच नाही आहे. पूर्ण काळाकुट्ट अंधार दिसून राहिलेला आहे आणि एक तरी जण व्यक्ती दिसून नाही राहिले इथे.
खाली चार पाच लोक दिसून आले फक्त फोटो सेशनसाठी, फोटो काढणार आहे. आम्ही सुद्धा फोटो काढणार आहे. आणि सीड्या ॲक्च्युली बंद आहे, त्या उतरायला त्रास होते.
सो काही सगळ्यात आधी तुम्ही हा व्ह्यू बघा कसला भारी दिसून राहिलेला आहे आणि खूप सुंदर आहे. इथे सगळेजण फोटो काढतात आणि व्हिडिओ वगैरे करतात. एक 7-8 वर्षाच्या आधीची गोष्ट आहे, आमचं लग्न जोडलेलं होतं आणि आम्ही इथे आलेलो होतो तेव्हा इथे खूप गर्दी असायची. त्याच्यानंतर माहीत नाही अचानक काय झालं, इथे कोणीच येत नाही. त्याच्यानंतर आम्ही तिथून निघून डायरेक्ट आम्ही स्मार्ट बाजारमध्ये गेलेलो आहे शॉपिंग करायला. विंडो शॉपिंग करतो जास्तीत जास्त. तर मी हे दोन ड्रेस सिलेक्ट केलेले आहे.
सो हॅलो गाईज, मी आले स्मार्ट बाजारमध्ये फक्त विंडो शॉपिंग करायला आणि एका भुतिया मॉलला पण आले आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे तो मॉल कसा काय आहे. विंडो शॉपिंग म्हणजे आम्ही इथे ड्रेस ट्राय करून बघतो, पण घेत तर काहीच नाही. आणि हे बघा, नुसते मला हे करते, घालू नका, घालू नका, घालू नका. सो मी हे ड्रेस ट्राय करणार आहे, तर बघूया कसे दिसते आपण. चला.
मी हा एक ड्रेस सिलेक्ट केलेला आहे, जो काही पॅन्ट आहे आणि एक क्रॉप टॉप आहे. मी ट्राय करून बघितलं, पण मला काही ते आवडलेलं नाही. त्याच्यानंतर आम्ही लगेच बाहेर निघालो.
हे अशी पाहून राहिली, अशी हेकडी झाली, कोणी येत नाही म्हणते. <laughs> लचक भरली पायात. इथेच गेलतो ना आपण, आहे ना? Third class. सगळ्यांनी टाकली बघा माझ्याकडे कशी बोलते. ती म्हणते ड्रेस घेत नाही. चालली मी तिच्यापासून. ही एक भूतीन बघा कशी उभी आहे ब्लॅक ड्रेस घालून. एवढा मॉल बंद पडला आहे हा की इथे दिला आहे buy one get three free, तरी कोणी जात नाही. मी अशी बघून आली. हे तीन मुर्दे खडे इथे उभे आहे. इथे पण दिला buy one get three free, 70% off, 50% off, तरी कोणी जात नाही. आणि माझ्या पायात लचक भरलेली आहे आता. सब खाली, सब खाली, पूर्ण खाली आहे. जाऊ दे आता. ते चेस गेम आहे. चला, चेस गेममध्ये पायात मोड झाली होते मला. एक पाय लचकलाय. जाऊ तुम्ही थोडंसं. बापरे, वरती सगळे खाण्याचे असं नाही ना हे? वरती सगळे खाण्याचे असेल म्हटलं. बघू शकता तुम्ही, झुला सुद्धा इथे बंद पडलेला आहे. चेस, इथे चेस ठेवला आहे. तर मी फोटो घेते माझा. फोटो काढूया, फोटो, फोटो, फोटो. हे हलके हलके म्हणते बापरे. आता माझा भाऊ राहिलाच नाही. भाऊ पाहिजे होता इथे, आहे का नाही? चला. ॲक्च्युली हा एम्प्रेस मॉल आहे आणि मॉल इतका सुंदर आहे, पण माहीत नाही पब्लिक का बरं नसते इथे. कोणी असं म्हणते की एरिया वाईज बरोबर नाही आहे हा. गाड्यासुद्धा इथे पार्किंगमध्ये ठेवलेल्या आहे फक्त आणि आमची गाडी त्या साईडला आहे, तर आम्ही जाऊ इथून जम्प करून. अहो, आपली गाडी कुठे आहे? त्या साईडला आहे. चला. टू व्हीलर तर एवढ्या कमी दिसते इथे. टू व्हीलर जेवढ्या आहे तेवढेच पब्लिक आहे आतमध्ये. ये आ गई है ना. ही आली आमची गाडी. ही आहे आमची गाडी आणि आम्ही इथून जाऊ जम्प करून. आणि हे बघा, हे बघा. हो, मी तुमचीच महाराणी आहे. <laughs> हा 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 हा. इथं पिक्चरची शूटिंग होऊ शकते. पूर्ण खाली, पूर्ण खाली.
सो गाईज, आजचा ब्लॉग इथेच थांबवते. खूप मज्जा आली आम्हाला असा भुतिया मॉल फिरून. तुम्ही सुद्धा नक्कीच पहा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला, आवडला का, हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये guys. So guys, bye bye.